ठाणे जिल्ह्यातील shahapurमध्ये मुंबई-नाशिक महामार्गावर एक विचित्र अपघात झालाय. या अपघातात तिघांचा मृत्यू झालाय तर 14 जण गंभीर जखमी आहेत. shahapurच्या गोठेघर उड्डाणपुलावर पहाटे 4 वाजता हा भीषण अपघात झाला. जखमींवर shahapurच्या खासगी क्रिस्टल केअर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. अपघात स्थळावरची ही दृश्य आपण बघतोय. अपघातात तिघांचा मृत्यू झालाय, 14 जण गंभीर जखमी आहेत. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी उमेश जोशी आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. उमेश, सध्या अपघात स्थळावर नेमकी काय परिस्थिती आहे आणि कशामुळे अपघात झाला समजू शकलं का?
रिद्धी, अपघाताचं कारण आपल्याला पोलिसांकडून समजलं आहे की मुंबईवरून Nashikकडे जाणारा एक टेम्पो होता, ज्याचं टायर ब्रस्ट झाल्यामुळे तो अनबॅलन्स झाला आणि तो Nashikहून मुंबईकडे जाणाऱ्या लेनमध्ये घुसला. त्याच वेळेस त्या ठिकाणून पास होणारी खाजगी ट्रॅव्हलर बस होती, श्री गणेश ट्रॅव्हलर बस म्हणून. त्या प्रवासी बसमध्ये एक कंटेनर धडकला या अपघातात आणि त्यामध्ये एकूण 17 लोक गंभीर जखमी झाले होते सुरुवातीच्या माहितीत. त्यापैकी 3 लोक मयत झालेले आहेत, ज्यात 2 महिलांचा समावेश आहे आणि एक पुरुषाचा समावेश आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीप्रमाणे एक महिला मुरबाड येथील असून तिचं नाव रोहिणी आहे, तर 2 मयत जे आहेत ते अमळनेर येथले आहेत. त्यापैकी पुरुषाचं नाव आहे पियुष पाटील व मयत महिलेचं नाव आहे वृंदा पियुष पाटील. या 3 लोकांचा मृत्यू झाला आहे, तर 14 लोक या ठिकाणी गंभीर जखमी झालेले आहेत. 4 गाड्यांच्या या अपघातामध्ये हे जे गंभीर झालेले आहेत, या 14 गंभीरपैकी काही लोकांना shahapur उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे, तर shahapurच्या खाजगी क्रिस्टल केअर या रुग्णालयात बाकीच्यांना दाखल करण्यात आलेला आहे.
जी
तर अतिगंभीर जे आहेत त्यापैकी त्यांना पुढे उल्हासनगर येथे पाठवलेलं आहे.
जी
shahapur police स्थानकाचे पोलीस कर्मचारी, shahapur जीवनरक्षक टीमचे सदस्य व महामार्ग पोलीस यांनी आता जागेवर येऊन या ठिकाणी.
निश्चित. अगदी धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी उमेश.